तीन दिवसांपूर्वी अहिल्यानगर तालुक्यातील खारे कर्जुने येथे पाच वर्षाच्या मुलीवर बिबट्याने हल्ला केलेला होता. या हल्ल्यामध्ये बिब त्या मुलीने जीव गमावलेला होता. त्यानंतर काल रात्री पुन्हा एकदा बिबट्याने त्याच भागात असलेल्या इसळक या गावामध्ये दहा वर्षाच्या मुलावर झडप घातलेली होती. परंतु वडिलांच्या आणि शेजारच्या इसमाच्या मदतीमुळे त्या मुलाचं जे आहे ते जीव वाचलेला आहे. परंतु आता या सगळ्या हल्ल्यांमुळे जे आहे नागरिक जे आहेत, तिथले ग्रामस्थ आहेत या गावांचे, ते संतप्त झालेले आहे. संतप्त सकाळपासून त्यांनी तीनही गावं बंद ठेवलेले आहेत. गाव बंद केले असले तरी आता त्यांनी पोलिसांवर त्याचबरोबर जे नागरिक आहेत त्यांच्यावर रोष व्यक्त केलेला आहे. जे वन विभाग आहे त्यांच्यावर त्यांनी रोष व्यक्त केलेला आहे. कारण की वन विभाग असेल किंवा पोलीस विभाग असेल यांनी जे आहे बिबट्याला अजून जे आहे नरभक्षक बिबट्या आहे त्याला पकडण्यात अजून यश यश आलेलं नाही आहे. त्याच्यामुळं कुठेतरी ग्रामस्थांमध्ये जे आहे ते नाराजी पाहायला मिळत आहे. त्यामुळं या नाराजीचं रूपांतर आता रस्ता रोकोमध्ये झालेलं आहे. हा अहिल्यानगर शहराचा बायपास मार्ग आहे. या बायपासवरून सगळी अवजड वाहतूक जी आहे ती वळवण्यात आलेली आहे. परंतु आता अचानक जे ग्रामस्थ आहेत या इसळक, निंबळक आणि खारे कर्जुने या भागातील जे नागरिक आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांनी आता अचानक रस्त्यावर येऊन जे आहे आंदोलन सुरू केलेलं आहे. रस्ता रोको आंदोलन सुरू केलेलं आहे. रस्ता रोको आंदोलनामुळे जे आहे ते मोठ्या मोठ्या रान रांगा ज्या आहेत त्या लागलेल्या आहेत. त्याच्यामुळं आपण पाहू शकता कशा पद्धतीने जे आहेत वाहने साईडला थांबलेले आहेत. एक दोन ते तीन किलोमीटर पर्यंत जे वाहने आहेत ते थांबलेले आहेत. या रस्ता रोको अचानक सुरू झाल्यामुळे जे आहे पोलीस देखील तात्काळ या घटनास्थळी पोहोचलेले होते. पोलिसांनी तात्काळ या आंदोलकांना जे आहे समजवण्याचा प्रयत्न केलेला होता. परंतु कुठेतरी दोन दिवस झाले तरी अजून नरभक्षक बिबट्या असेल किंवा जे बिबट्याने काल हल्ला केलेला होता चिमुकल्यावर, त्यावर कुठेही अजून त्याचा सुगावा लागलेला नाही, त्याचा बंदोबस्त झालेला नाही. त्याच्यामुळं नागरिकांनी जे आहे ते संतप्त वन विभाग असेल किंवा पोलिसांकडे रोष व्यक्त केलेला आहे. त्याच्यामुळे आता वन विभाग काय कारवाई करते आणि पोलीस ग्रामस्थांना कसं समजवतात हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, AHILYANAGAR.